मला खूप सारे लोक विचारतात की बुवा कलिंगड तीस दिवसामध्ये चांगलं सेटिंग होते का? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड Nad Sheti या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. हा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर तुम्हाला कलिंगड चांगलं सेटिंग होऊ शकतं, कलिंगड तिथं चांगली साईज होऊ शकते. नंतर तुम्हाला राहिलेले तीस चाळीस दिवसामध्ये तुमचं कलिंगड साधारणतः पाच सहा किलोपर्यंत जाऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, एक मिनिट दादा दाखव. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही असं चांगल्या पद्धतीने जर बेडवरती जेवढा वरी सेटिंग करसाल, आता इथं इथं दाखव, इथं इथे शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता, जर तुम्ही असं चांगल्या पद्धतीने सेटिंगचं नियोजन केलं ना तर तुम्हाला चांगला ॲव्हरेज भेटेल. मला वारंवार कस्टमर म्हणतात की सर तीस दिवसापर्यंत सेटिंग होऊ शकत नाही आणि एवढं मोठं फळ लागू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, आपलं नियोजन काय करायचं आहे की चांगल्या पद्धतीने पाणी नियोजन करा, चांगल्या पद्धतीने खत नियोजन करा, जे लागते त्याच फवारणी करून घ्या, सापळे लावून घ्या. सापळ्यावरून आपल्याला समजून जातं की बा आपण कोणत्या कीटकनाशकाची फवारणी करायचं आहे. वाटलंच तर आपल्या ग्लास लावून घ्या. आणि शक्यतो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ज्यावेळेस कलिंगड ह्या स्टेजमध्ये तुम्हाला फळमाशीचा खूप त्रास होतो, डंगमाशीचा खूप त्रास होतो, त्यासाठी तुम्हाला एक सोलोमन आणि बायो तीनशे तीसचा कॉम्बिनेशनमध्ये स्प्रे करून घ्या. आता हे प्लॉट आपला खूप वाढला नाही आहे, आपण इथनं आत्तापासून ते हे दहा पंधरा दिवसामध्ये हा प्लॉट पूर्ण भरवणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तेरा चाळीस तेरा तुम्ही देऊ शकता आलटून पालटून, तुम्ही बारा एकसष्ट देऊ शकता, तुम्ही उन्नीस उन्नीस देऊ शकता, जेणेकरून तुमच्या प्लॉटची चांगली ग्रोथ होईल. तुम्ही याला एखादी पी जी आर द्या, एखादी चांगलं सल्फर द्या खालनं. सल्फर एकरी सल्फरचं जास्ती प्रमाण करू नका शेतकरी मित्रांनो, एकरी जवळपास पाचशे ग्राम जरी घेतलं, सल्फर काय काम करतं किंवा फोटोसिंथेसिस करतं, कीटकनाशक आहे, फंगीसाईड आहे, तुम्हाला प्लॉटला चांगली मातली मधली माती भुसभुशीत करतं, जेणेकरून प्लॉटची चांगली वाढ होते. मला बरेच लोक विचारतात की सर सेटिंग होत नाही, कारण काय करतो आपण, जे आपण स्टार्टिंगचे दहा पंधरा दिवस काम करतो त्यामध्ये आपण शेटा भय शेंडा भयंकर पळवतो. ह्या प्लॉटचं तुम्ही बघू शकता कुठेही शेंडा पळाला नाही, जेणेकरून हा प्लॉट एकदम चांगल्या पद्धतीने सेटिंग केला आहे. आता याच्यानंतर प्लॉट आम्ही समोर पळवणार आहे, जेणेकरून जसं जसा प्लॉट पळल तसं तसं चांगल्या पद्धतीने सेटिंग होऊन जाईल. तुम्हाला अजूनही काय करा शेतकरी मित्रांनो की ग्लास लावून घ्या प्लॉटमध्ये. जर ग्लास नसेल ना तर अगोदर ग्लास लावून घ्या, कारण जर तुम्हाला कसं ते एकदा जर डंग माशीनं डंग मारला कलिंगडाला तर तुम्ही त्याला काही नंतर स्प्रे केला तर तो कलिंगड रिकवर होत नाही, तो वाया चालवतो. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे की आता ज्यावेळेस कलिंगडाचा स्टेज असेल किंवा कलिंगडाची सेटिंग असे होऊन जाईल त्यावेळेस तुम्हाला पाणी नियोजन थोडं वाढवणं आहे, कारण आता झाड मोठं होतं त्यामुळे खायला थोडं जास्ती मागतं. शक्यतो तर काळजी घ्या किंवा आठ दिवसाच्या अंतराने एखादी चांगलं कोणतंही फंगीसाईड जाऊ द्या, रोको असेल, एलिएट असेल, रोडोमिल गोल्ड असेल, कोणतं एक चांगलं फंगीसाईड जाऊ द्या, एखादी चांगलं पी जी आर जाऊ द्या, कारण आता प्लांटला खायला मागतं. एखादी आठ दिवसामध्ये एखादा मायक्रोन्युट्रिएंट सोडा, जेणेकरून जेणेकरून तुमचा फळ चंबू होणार नाही. आणि बरेच कस्टमरचे कॉल येतात की सर माल क्रॅक होतोय.
तुम्ही जर कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर तुमच्या मालाला काहीच अडचण येत नाही. तुम्ही एकदम पाहायला फ्रेश आहे, एकदम प्लॉट व्यवस्थित आहे. आता फक्त आपण याला थोडं पळवतोय, कारण की बाबा आता प्लॉटला खायला गरज लागेल, त्याच्यामुळं आपण याला किंवा पाला लागेल भयंकर, त्याच्यामुळं आपण ह्या आता समज येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये हा प्लॉट तुम्हाला पूर्ण भरलेला दिसत असेल. शेतकरी मित्रांनो, माझा नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी पासष्ट तेरा. तुम्हाला जर कलिंगडामध्ये जर काही अडचण असेल आणि जर अशी जर सेटिंग करायची असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि जेवढं होईल तेवढं कलिंगड उत्पादक शेतकरीपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.